तुळशीचे दादांसह रामचंद्र ठाकूर, विजय पाटील, संघटक अनिल पाटील, शेतबैल शिंदे, विधानसभेचे सन्माननीय सभासद लालसाहेब पाटील, शशिकांत शिंदे, श्रीमती कविताई पाटील, व्यासपीठावरचे अन्य सगळे सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण सगळे प्रेमी बंधू भगिनी, आजचा दिवस हा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137व्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचं स्मरण करायला आणि कृतज्ञता व्यक्त करण्याच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित झालो. एक काळ असा होता की शैक्षणिक क्षेत्रापासून बहुजन समाज हा दूर होता आणि त्यामुळे साहजिकच ज्ञान अर्जन करण्याच्या सवयीचा लाभ समाजाच्या एका मोठ्या वर्गाला मिळत होता. पण एक परिस्थितीच्या काळामध्ये शाहू महाराजांच्यासारखे एक दक्ष राज्यकर्ते होते की ज्यांनी नेहमीच उद्याच्या पिढीचा भविष्याचा विचार केला. महात्मा ज्योतिबा फुले की ज्यांनी आधुनिकतेचा, शिक्षणाचा आणि विशेषतः सावित्रीबाईंच्या माध्यमातून स्त्री शिक्षणाचा एक अत्यंत मोलाची कामगिरी त्यांच्या कालखंडात केली. आणि त्याच कालखंडामध्ये नंतरच्या काळामध्ये हा आदर्श फुलेची उपेक्षित समाजाच्या लोकांच्यामध्ये जागृती आणि अधिकाराची जाण निर्माण करायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून शाहू महाराज, ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा ही स्वीकारून कर्मवीरांनी आपलं आयुष्य शैक्षणिक विस्ताराच्यासाठी झोकून दिलं.
कोरमद आणि कानड ही दोन ठिकाणं कर्मवीरांच्या पदस्पर्शानं आणि त्यांनी हातात घेतलेल्या कामाच्या शुभारंभानं महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्राचे एक ऐतिहासिक स्थळ होऊन बसलेली आहे आणि त्याचं 100% श्रेय हे आपल्याला कर्मवीरांना द्यावं लागेल. आज या सर्वसामान्यांच्या कुटुंबाच्या मुलामुलींना शिक्षणाचे दरवाजे खुले करण्याचं काम अण्णांनी केलं. मग ते अनेक प्रकारे की ज्यांची ऐपतच नाही, ज्यांना शिक्षण घेणं शक्यच नाही, अशा कुटुंबाच्या मुलामुलींना तुम्ही कष्ट करा, कमवा आणि त्यामधून घाम गाळून तुम्ही शिका, शैक्षणिकदृष्ट्या संपन्न व्हा, या प्रकारची अभ्युदय योजना ही कर्मवीरांनी सुरू केली आणि त्यामधून हजारो विद्यार्थी उच्च शिक्षित तयार करण्याची खबरदारी त्यांनी घेतली. आणि त्यांचं एक आणखी वैशिष्ट्य होतं की या विचाराला पाठिंबा देणाऱ्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाची एक फळी तयार करायची. एक सुरुवातीचा काळ असा होता की अण्णांना साथ देण्याच्यासाठी नलावडेंचा उल्लेख करावा लागेल, सुखटणकरांचा उल्लेख करावा लागेल, अप्पासाहेब फासांचा उल्लेख करावा लागेल. या अनेक सहकाऱ्यांनी अण्णांच्या विचारांचा स्वीकार करून सगळ्यांचे कष्ट करण्याची ही भूमिका त्यांनी घेतली. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये अण्णांच्या विचारातून अनेक उत्तम कर्तृत्वान नेते तयार करण्याची भूमिका सुद्धा त्याच्याकडे बजावली गेली. त्याच्यामध्ये प्राध्यापक जी फासांचा उल्लेख करावा लागेल, पी जी फासांचा उल्लेख करावा लागेल, अनेकांची नावं या ठिकाणी घेत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला संस्था उभारणं, संस्था चालवणं, संस्थेच्या ज्या कमतरता असतील त्या दूर करण्याच्यासाठी समाजाची मदत गोळा करणं, यासाठी सुद्धा अण्णांच्या विचारानं काम करणाऱ्या नेतृत्वाची एक टीमच तयार झाली, ज्याच्यामध्ये शंकरराव काळेंचा उल्लेख करावा लागेल, रावसाहेब शिंदेंचा उल्लेख करावा लागेल, अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतील. आज त्याच्या कालावधीने जात नाही. पण समाधान एका गोष्टीचं वाटतं की हा विचार घेऊन काम करणाऱ्या रयत सेवक आणि रयत प्रेमी यांच्या शक्तीच्या, यांच्या सहकार्याच्या जोरावर आज देशातली एक महत्त्वाची संस्था म्हणून आपल्या संस्थेचा नावलौकिक झाला आणि संस्थेचा विस्तार विस्तार होऊन लाखो मुलं मुली आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी शिक्षण घेण्याचं काम करतात. आणि या सगळ्याच्या पाठीमागं कर्मवीरांचा विचार हे आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरला. आता प्रश्न म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रचंड बदल होत आहे, आधुनिकता आली, टेक्नॉलॉजी आली, त्याचा उल्लेख दोन्हींनी आपल्या भाषणामध्ये केला. आज सगळ्या दुनियामध्ये टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे परिवर्तन होतं आहे, जे बदल होत आहेत, त्यापासून ज्यांच्यासाठी अण्णांनी काम केलं त्या कुटुंबाच्या मुलामुलींना आपल्याला दूर ठेवता येणार नाही. आणि त्यामुळं या आधुनिकतेचा स्वीकार करून त्यावर आधारित असलेले शैक्षणिक सुविधा आणि बाकीच्या गोष्टी ह्या आपल्या सगळ्यांना कराव्या लागतील आणि ते करण्याच्यासाठी आपले सामुदायिक प्रयत्न याची अत्यंत आवश्यकता आहे. मला आनंद आहे की आजच्या या कार्यक्रमाच्यामध्ये या भावनेनं काम करणाऱ्या अनेकांचा सन्मान आपण या ठिकाणी केला, शिक्षकांचा केला, अध्यापकांचा केला, संस्थेला शक्ती देणाऱ्या कार्यकर्त्यांचा केला आणि संस्थेच्यासाठी अर्थसहाय्य करून अन्य प्रकारे सुद्धा मदत करून या संस्थेच्या ज्या काही कमतरता आहेत त्या दूर करण्याच्यासाठी प्रयत्न करण्याचे आणि दातृत्व दाखवणाऱ्या याही घटकांचा आपण आज या ठिकाणी सत्कार केला. मी एवढंच सांगतो की या सगळ्यांची साथ संस्थेला सातत्यानं मिळत राहील. त्यांच्या मदतीनं, त्यांच्या साथीनं आपण पुढे जाऊ आणि आजची जी गरज आहे त्याची पूर्तता करण्याची काळजी ही आपण निश्चितपणाने घेऊ. हाच विश्वास आज संस्थेचा अध्यक्ष म्हणून मी आपल्या सगळ्यांना आणि रयतप्रेमी सर्वसामान्यांना या ठिकाणी देऊ इच्छितो. तुम्ही सगळ्यांनी आजच्या या 137व्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थिती दाखवली आणि आस्था दाखवली, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.